नाश्ता सेंटरसारखं नाश्ता घरी बनवायचा आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, आज आपण खुर्मापुरीची रेसिपी बघतोय. अगदी बाहेर स्टॉलवरती ज्या पद्धतीने मिळतं त्या पद्धतीने एकदम मस्त झणझणीत अशी ही खुर्मापुरी बनून तयार होते. त्याचसोबत पुरी बनवताना कोणत्या मिस्टेक्स आपण करतो ते देखील या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्कीच करा. बघू शकता मस्त अशी कुरकुरीत पुरी आणि सोबतीला झणझणीत तर्रीवाली अशी खुर्मा. तर सगळ्यात आधी इथे मी मैदा घेतलेला आहे अडीच कप. तुम्ही त्याऐवजी अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. त्याचसोबत कुरकुरीतपणा आणण्यासाठी दोन चमचे रवा टाकून घ्यायचा, एक चमचा मीठ टाकून घ्यायचा आणि थोडं थोडं पाणी टाकत हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीचं पीठ मळून घ्यायचं. आणि आता हे झाकून ओल्या कपड्याने झाकून अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथे वाटण बनवून घेऊयात. वाटण बनवण्यासाठी मोठ्या आकाराचा एक कांदा, दोन टोमॅटो, थोडंसं ओला खोबरा आणि दोन चमचे भाजलेली तीळ घेतलेली आहे. आता पाणी टाकून हे मिक्सरमध्ये या पद्धतीने फिरवून घेतलेलं आहे. मसाला वाटण बनवून तयार झालेला आहे. आता भाज्यामध्ये इथे मी मोठ्या आकाराचे दोन बटाटे चिरून घेतलेले आहेत. त्याचसोबत फ्लॉवर देखील इथे मी मोठ्या मोठ्या तुकड्यामध्ये कट करून घेतलेला आहे आणि एक कप इथे मी मटार घेतलेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. फोडणी देण्यासाठी इथं मी थोडंसं जास्त तेल वापरत आहे. तुम्ही कमी तेल देखील वापरू शकता, पण नाश्ता सेंटरसारखं चमचमीत बनवायचं असेल तर थोडंसं तेल जास्त वापरावं लागतं. आता एक चमचे आले आणि एक चमचे लसणाची पेस्ट टाकून घ्यायची, तेलामध्ये परतवून घ्यायची. जास्त परतवू नका, नाही तर खाताना कडू फ्लेवर येईल. आता परतल्यानंतर जे वाटण आपण बनवून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकून घेऊयात आणि छान वाटणाला तेल सुटूसपर्यंत मध्यम गॅसवरती परतवून घ्यायचं आहे. वाटणाला तेल सुटल्यानंतर इथे मी दोन चमचे कांदा लसूण चटणी टाकून घेतलेली आहे. एक चमचा कश्मीरी लाल तिखट कलरसाठी वापरलेली आहे आणि एक चमचा मीठ टाकून पुन्हा छान तेल सुटूसपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तेल सुटल्यानंतर आपण जे भाज्या घेतलेल्या होत्या त्या भाज्या स्वच्छ धुवून यामध्ये टाकून घ्यायच्या आणि मध्यम गॅसवरतीच दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला यावरती एक वाफ काढून घ्यायची आहे. जवळजवळ पाच मिनिटे बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे भाज्या थोड्याशा कुक होतात. पाच मिनिटानंतर यामध्ये आता पाणी टाकून घेऊयात. गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि रस्सा बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी जवळजवळ दोन ते अडीच ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये फ्लेवर देण्यासाठी एक चमचा गरम मसाला पावडर टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला घरचा गरम मसाला पावडरची रेसिपी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल किंवा मार्केटमधला तुम्ही कोणताही गरम मसाला पावडर वापरू शकता.
चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. उकळी आल्यानंतर झाकून छान सात ते आठ मिनिटांसाठी बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजतात, खुर्मा देखील व्यवस्थित शिजतो. बघू शकता रस्स्याची क्वांटिटी कमी झालेली आहे, फक्त सात ते आठ मिनिटे लागलेली आहेत. मस्त अशा भाज्या देखील शिजून तयार झालेल्या आहे. वर तर्री देखील मस्त आलेली आहे. अगदी नाश्ता सेंटरमध्ये असते त्या पद्धतीचं खुर्मा आपला बनवून तयार झालेला आहे. सांगली स्पेशल आपण हा खुर्मापुरी बनवलेली आहे. बघू शकता बटाटे देखील व्यवस्थित शिजलेले आहेत, म्हणजे आपला खुर्मा बनवून तयार झालेला आहे. आता येऊयात आपण पिठाकडे. बघू शकता अर्ध्या तासानंतर पीठ छान भिजलेलं आहे. ओला कपडा ठेवल्यामुळे यावरती पापडी बांधली गेलेली नाही. तेलाचा हात घेऊन थोडंसं पीठ मळून घ्यायचं आहे आणि सॉफ्ट झाल्यानंतर यामधून छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर मोठी एकच पोळी लाटून त्यामधून वाटीच्या किंवा एखाद्या झाकणाच्या मदतीने छोट्या छोट्या पोळ्या बनवून घेऊ शकता, पुऱ्या बनवून घेऊ शकता. पण इथे मी छोटे छोटे बॉल्स बनवून घेतलेले आहेत आणि जितपत आता आम्ही खाणार आहोत तितकेच पुऱ्या मी बनवणार आहेत. त्यानंतर नंतर खाणाऱ्यांना नंतर बनवून देणार आहे. तर इथे मी फक्त सहा ते सात पुऱ्या बनवून घेत आहे आणि शक्यतो तेल लावूनच पुरी लाटून घ्या, म्हणजे तळताना तेल अजिबात खराब होत नाही. तुम्ही जर पीठ लावला तरी चालेल, पण तेल लगेच खराब होतं. पण अशा पद्धतीने तेल लावून घेतलं तर पुरी अगदी पटकन लाटली जाते आणि तेल देखील खराब होत नाही. आता पुरी बनवताना जी मिस्टेक आपण पहिली करतो ती म्हणजे पुरी तर व्यवस्थित लाटतो, पण तेल गरम नाही झालं आणि त्यामध्ये टाकली तर पुरी व्यवस्थित फुलत नाही आणि ती कडक होते. बघू शकता इथे सुद्धा तेल गरम झालेलं नव्हतं आणि पुरी टाकल्यानंतर ती छान फुलली नाही आणि पुरी अगदी कडक बनली, कलरही त्याचा व्यवस्थित आलेला नाही. तर तुम्ही सुद्धा ही मिस्टेक करत असाल तर करू नका. तेल गरम झाल्यानंतरच पुरी यामध्ये टाकून घ्या. आता दुसरी पुरीसाठी बघू शकता तेल छान गरम करून घेतलेलं आहे मी आणि त्यानंतर यामध्ये पुरी टाकून घेत आहे. तर अगदी टम्म अशी पुरी फुगून वरती येत आहे. तर तेलाचं टेम्परेचर अगदी आवश्यक आहे आणि जर तुम्ही जर एकदमच पातळ अशी पुरी लाटली तरी सुद्धा ती फुगत नाही, कडक बनते. तर थोडीशी जाडसर अशी पुरी लाटून घ्यायची, म्हणजे मस्त अशी टुमटुमीत पुऱ्या फुगतात, छान असा कलर येतो. तुम्हाला जर पुऱ्यांचा अजून डार्क कलर हवा असेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा साखर पीठ मळताना टाकू शकता, म्हणजे अजून थोडासा जास्त डार्क कलर येतो. पण मला असा व्हाईटिश कलर हवा होता, त्यामुळे मी पिठामध्ये साखर टाकलेली नाही. आणि तुम्ही बघू शकता पीठ मळताना मी त्यामध्ये तेल किंवा सोडासुद्धा वापरलेला नाही, तरीसुद्धा टुमटुमीत आपल्या पुऱ्या फुगून तयार झालेल्या आहेत. फक्त आपल्याला पुरी पातळ लाटायची नाही आणि तेल व्यवस्थित गरम झालं पाहिजे, म्हणजे आपल्या पुऱ्या व्यवस्थित फुगतात. याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या बनवून घेऊयात. तर तयार झालेला आहे आपल्या इथं नाश्ता सेंटरसारखा किंवा सांगलीमध्ये ज्या पद्धतीने खुर्मापुरी बनवतात तशी खुर्मापुरी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा संडे स्पेशल हा प्लॅन बनवू शकता, मस्त झणझणीत होते. नक्कीच एकदा ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मैत्रिणीसोबत शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि.